मित्रांनो, कोकणात कोणत्या बीचला जायचे हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. तर मी तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे सुंदर असे दोन बीचेस सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सेव्ह नक्की करून ठेवा. मित्रांनो, आपण बोलतोय स्वच्छ आणि सुंदर अशा tarkarli beach आणि देवबाग बीचबद्दल. आणि यासोबतच मित्रांनो, तुम्ही जवळ असलेला बलाढ्य असा सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा बघू शकता. पुण्यापासून जवळपास चारशे तीस तर मुंबईपासून जवळपास पाचशे किलोमीटर अंतरावर बसलेले हे बीचेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या तालुक्यामध्ये आहे. मित्रांनो, तारकर्ली बीचला तर महाराष्ट्रातील छुपा स्वर्ग सुद्धा म्हणतात. तारकर्ली येथूनच जवळपास आठ किलोमीटर अंतरावर देवबाग हे बीच असून हे बीच सी ईगल आणि डॉल्फिन सोबतच वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी फार प्रसिद्ध आहे. मित्रांनो, देवबाग इथे तुम्हाला समुद्रामध्ये नदी विलीन होताना दिसेल. यासोबतच स्वच्छ निळेशार पाणी आणि पांढरी रेती या गोष्टी पर्यटकांना इथे फार आकर्षित करतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि शेअर करा हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत आणि फॅमिली मेंबर्ससोबत, ज्यांच्यासोबत तुम्ही इथे जाण्याचा प्लॅन करणार असाल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.